माणसाचं मन आणि महाभारतातील कुरुक्षेत्र हे एकच. कुरुक्षेत्रात लढणाऱ्या लोकांची प्रवृत्ती आणि माणसाच्या मनातील विविध विचारांचा गोंधळ यात तीळमात्रही फरक नाही. ज्याप्रमाणे कुरुक्षेत्रातील महायुद्ध स्वतः कृष्णाला सुद्धा थांबवता आलेले नाही, त्याचप्रकारे मनात चालू असलेला संघर्ष कोणीही थांबवू शकत नाही, जोपर्यंत स्वतःला किंवा समोरच्याला त्याचा पश्चाताप होत नाही. शेवटी कुरुक्षेत्रातून फलित काय झालं तर अमाप दुःख, नरसंहार, विनाश, रक्तपात आणि त्यातून स्वतःच्या चुकांची जाणीव म्हणजे माणसाच्या मनाला झालेला पश्चाताप. बऱ्याचदा माणसाला हा पश्चाताप विनाशानंतरच होतो. त्याची उत्पत्ती ही मनातून होते. मनाला त्याची लागण प्रतिशोधाच्या जाणीवेतून होते. महाभारतातील रथी महारथींचंही तेच झालं. स्वतःच कुरुक्षेत्रातील विनाश थांबवायचा असेल तर स्वतःच्या मनाला कंट्रोल करणं जमायला हवं, नाहीतर मनातील एक महाभारत नेहमी धगधगत राहिलं, जो प्रतिशोधाचा आणि स्वतःच्या विनाशाचा असेल.